रोल. नमस्कार, मी मृणाल रणधीर आणि जसं पप्पांनी सांगितलं की क्लासिकल शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीत याचं शिक्षण मी घेतलं आहे आणि आत्ता मी चेन्नईमध्ये माझं ॲडव्हान्स करते आहे AR Rahman अकॅडमीमध्ये आणि त्यांच्यासोबत मी कामसुद्धा करत आहे. आणि सो असा एक कन्सेप्ट, असा शो माझ्या पप्पांनी प्रेझेंट केला आहे 30 तारखेला, आशा the magic. आत्तापर्यंत सगळे शोज जे पण त्यांनी ऑर्गनाईज केले ते लता मंगेशकरांचे होते, पण हा एक कन्सेप्ट एक वेगळा आहे माझ्यासाठी, कारण मी कधीच प्रेझेंट नाही केला. सो मी खूप एक्सायटेड आहे हा शो करण्यासाठी. आणि पण म्हणजे खूपच वेगळा, माझ्यासाठी खूप वेगळा आहे, कारण मी खूप डिफिकल्ट आहे आशा भोसलेंना सादर करणं आणि गाणी अशी आहेत की ती मी कधी ऐकलेलीच नाही आहेत. सो त्याचं प्रॅक्टिस, त्याचा रियाज एवढा हार्ड आणि एवढा डिफिकल्ट आहे, ती गाण्याचे छोटे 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 बारकावे सादर करणं तोच एक वेगळा टास्क आहे माझ्यासाठी आणि तोच एक कन्सेप्ट आहे. असं नाही की लता मंगेशकरांचं खूप सोपं किंवा खूप इझी आहे, पण ते खूपच वेगळं आहे. सेंटिमेंटल मेलडी खूप असं एकदम सिम्पली त्यांनी प्रेझेंट केले, पण आशा भोसलेंचे लचके आणि त्यांचे इमोशन्स आणि त्यांचं ते रोमॅन्टिक, मग कधी कधी सॅड, असं ते emotions same as it is सादर करणं खूप डिफिकल्ट आहे. म्हणजे एकदम प्रॉपर करू शकता, पण एकदम प्रॉपर आणि एकदम व्यवस्थित करणं खूप डिफिकल्ट आहे. सो तेच एक वेगळं आहे याच्यामध्ये, तेच आपल्याला बघायला मिळणार आहे आणि तेच मी सादर करणार आहे. माझ्यासोबत तसं तर हा सोलो शो आहे, पण माझ्यासोबत एक पुण्यामध्ये खूप सुप्रसिद्ध गायक आहेत जितेंद्र काका भडूक. खूप छान आणि खूप मस्त गातात ते. ते माझ्यासोबत सादर करणार आहेत त्यांचा परफॉर्मन्स. त्यांचं सोलो पण आहे, डुएट्स पण आहे आणि म्युझिशियन टीम लाईक चिंतन मोडा टीम आहे. Chintan Moda is a keyboardist, so त्यांची टीम आहे माझ्यासोबत. खूप अशी म्हणजे अशी कॅबरेट सॉन्ग, म्हणजे एकदम पॅपी नंबर्स जरा जास्त आहे. सेंटिमेंटल खूप केली आम्ही, म्हणजे खूप जास्त केली. आता थोडंसं वेगळं काहीतरी असं एकदम काय म्हणतात त्याला?
पेपे वगैरे असे.
हां, कॅबरेट सॉन्ग म्हणजे खूपच वेगळा वेगळा आहे. म्हणजे माझी पर्सनॅलिटी एक सेंटिमेंटल काइंड ऑफ, म्हणजे एक वर्सटॅलिटी दाखवण्यासाठी एक वेगळंच हा झोन मी सिलेक्ट केला आहे.
मुखडा वगैरे.
त्याच्यामध्ये एक भोसल्यांचं कारवा मूवीचं दैया ये मैं कहाँ बसूं, तर ते दोन लाईन मी गाऊन दाखवते.
देखी हर एक मोहे जाऊं मैं किधर, भागी तो कुर्सी उलट गई उधर, काली सी मुर्गी उड़ गई इधर तुरु तु तुरु तुरु तु तुरु तु तुरु तु तु तुरा तारा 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 देख के अंडा कहाँ जा बसी, हाय रे फसी कैसी फसी, रोना आवे न आवे हसी, पापे बचा लो तुसी. आ दैया ये मैं कहाँ फसी, हाय रे फसी कैसी फसी, रोना आवे न आवे हसी, पापे बचा लो तुसी. आ ला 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 ला.
अजून नाही केलं, पण मी प्लॅन करते.
मग तुम्ही पुढं भविष्य.
शोज होतात म्हणजे UK, like आत्ताच मी एक UK tour करून आले आणि आता परत चालली आहे मी.
UK.
तर सोलो शोज मी करते. मागे मी ट्रिब्यूट केलं होतं लता मंगेशकर वुमन्स डेच्या दिवशी. मी 8 मार्चला मी ट्रिब्यूट केलं होतं UKमध्ये आणि पूर्ण सोल्ड आउट शो होता तो, पूर्ण फुल, आणि त्याच्यामुळे लोकांना.